जयेश,
काय आहे?
पूजा, कांचन, मयुरी,
काय आहे?
उज्ज्वला.
चौथं चौथं
उज्ज्वला जोड शब्द आहे. दीपाली.
मॅडम पहिलं पूजा ना.
हा,
पाचवं काय आहे? नाही, चौथं काय आहे? पाचवं काय आहे?
उज्ज्वला, दीपाली.
पाचवं
हली ना तू द- पुढे मागे बी झाले तर चालते.
झालं मॅम.
पाचवं हो हो
तिला अशी समोर बसव ना.
पाचवं.
समोर इथलं मागे कशी काय गेली ती?
दीपाली.
पाचवं कोणता आहे रे?
दीपाली.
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 लिहिलं.
ईश्वर.
चौथं काय आहे मॅम?
अ?
चौथं काय आहे मॅम?
ईश्वर, ईश्वर.
ईश्वर का?
पाचवं काय आहे?
आर्यन, आर्यन मग हे
अक्षर चांगलं काढ ना बेटा.
पूजा,
Twenty two, T W E N T Y.
सहावं.
हा, व्हेरी गुड. आता पूर्ण लिही.
कांचन, उज्ज्वला, दीपाली, ईश्वर. अ, हे झाले.
ओ
पूजा, कांचन, उज्ज्वला, दीपाली, ईश्वर.
ओम शांती. माझ्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. एक जण जोडला गेलेला आहे. मी माझ्या मुलांना शिकवत आहे, त्याचाच लाईव्ह घेत आहे आज.
मग पाच झाले ना?
प्लीज मला कम मेसेज पाठवा, म्हणजे मला समजेल की तुम्ही कोण जॉईन झालेले आहात. तर प्लीज लाईक करा.
पूजा, उज्ज्वला, हाव. झालं मॅम, झालाय.
कांचन.
मयुरी नाही.
हाव हा नाही. सहावं काय आहे?
गायत्री.
सहावं सहावं काय आहे? सहावं.
गायत्री नर
प्लीज लाईक करा आणि मेसेज पाठवा, म्हणजे मला समजेल की तुम्ही कोण जोडले गेलेले आहात. तर लाईक डबल टॅप करा फक्त स्क्रीनवर, म्हणजे लाईक होते.
सात झाले.
उतरी कसा
गायत्री
झालं झालं.
झालं.
हाव.
अनुष्का.
काय?
मॅडम काला शोधून नाही ना उदा.
आजी काय काय सांगतो मॅम?
श षटकोनाला क.
सातो काय आहे?
अनुष्का.
सातो काय आहे रे?
प्लीज लाईक करा.
काय आहे सातो?
लाईव्ह ला जॉईन झालेले आहात, मनापासून धन्यवाद.
सातो काय आहे मॅम?
आजी काय सांगितलं तू?
प्लीज लाईक करा आणि जर पहिल्यांदा चॅनलवर आले असाल तर सबस्क्राईब करा.
आजी आठवू काय सांगितलं आता?
सातो काय आहे?
आठवं झालं ना. नऊ मॅम.
सातो काय आहे?
नऊ काय आहे मॅडम?
अनुष्का लिहिलं?
हो.
सातू काय आहे?
दोन दोन
जयेश लिह.
सातवं.
हे पा, पूजा, दीपाली, ईश्वर, गायत्री, अनुष्का, मयुरी, उज्ज्वला.
गायत्री, उज्ज्वला, पूजा,
पूजा पहिलाच होत.
कांचन, कांचन, कांचन,
सातवं काय आहे बे? सातवं
कांचन.
धुलाई.
सातवं
अरे सातवं म्हणजे पुढे मागे बी झालं तर नावं लिहा, फक्त तोंडी लिहिता यायला पाहिजे ना.
एक दोन तीन चार पाच सहा मॅडम नववा.
सातवं काय आहे?
प्लीज सतरा जण बघताय तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा जर पहिल्यांदा चॅनलला व्हिजिट देत असाल तर. धन्यवाद.
सातवं काय आहे रे?
नववा.
काय आहे प्रेम?
मैं सातवं काय आहे?
कोणतंही नाव लिही ना तू.
गायत्री.
गायत्री लिही, पूजा लिही, कांचन लिही, मयुरी.
नववा सांगा. गायत्री में बोल.
आज अडोतीस जण आपल्या लाईव्हला जोडले गेलेले आहे. प्लीज लाईक करा म्हणा आणि आमच्या चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करा.
सांगा मॅम पुढचं. मॅडम ईश्वर नववा.
जोशना
जो झालं.
लिहिलं जोशना.
दहावं सांगा. एकच बाकी.
मीनाक्षी.
हो. मॅम पोळ्या लिहून द्या आता.
प्लीज लाईकचा बटन दाबायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. बघा मी त्यांना रोज पाच स्पेलिंग पक्का करण्याचंच काम करते. प्लीज लाईक करा. सो सोळा जण जोडले गेलेले आहे आणि मेसेज पाठवा कमेंटमध्ये, म्हणजे मला समजेल की तुम्ही कोण जॉईन. सर्वांचे मनापासून आभार.
मीनाक्षी राऊत.
हा, एक एक नाव सांगा मला.
पूजा. पूजा.
हम्म.
पहिला पण कांचन, उज्ज्वला,
कांचन,
बरोबर.
उज्ज्वला. प्लीज तीन जण जोडले गेलेले आहेत तर लाईक करा.
मयुरी, दीपाली, मयुरी, दीपाली, ईश्वर, ईश्वर, मॅडम ईश्वर, दीपाली, ईश्वर,
जयेश मी वही नंतर तपासून देईन, आधी लिहून घे बेटा. हा ईश्वर. हा मी नंतर तपासते ना, माझं लिहिणं झालं की.
ईश्वर,
ईश्वर.
गायत्री,
हो वाचन कर बेटा. गायत्री,
ज्योत्स्ना, अनुष्का, आपली बरोबर गायत्री, आणि मीनाक्षी,
अनुष्का,
दहा. थांब पोरी, थांब. मॅडम, दहा मधून नऊ.
अरे वा, हा चांगली उन्नती होते, म्हणजे दहा मधून नऊ आठ चांगला आहे.
दहा मधून आठ. दहा पै दहा पैकी दहा.
अरे वा, व्हेरी गुड. मी फळ्यावर लिहून दिलेले आहे, तुम्ही तुमचे तुमचे तपासा आणि मग मला सांगा किती मार्क पडले कोणाला.
दहा पैकी आठ.
चला, तीन जण लाईव्ह आहे तर लाईकचा बटन दाबा आणि जर पहिल्यांदा चॅनल आले असाल तर माझ्या चॅनलला व्हिजिट करा. जर आवडलं तर सबस्क्राईब करा. ओम शांती. बघा माझ्या खेडेगावातील मुलंही. आर्यन बस, आर्यन बस खाली.
हे आजी आजी एकच बाकी सर मी करीस ते.
प्रेम अभ्यास करतोय की काही गंमत करतोय? गायत्री, व्हेरी गुड, छान केलाय स्पेलिंग.
माझ्या दहा पैकी चार पडले
नाक्षी,
आणि दहा पैकी दहा.
गलत गलत, यस एस एच पाहिजे, के एस एच क्षत्रियचा गलत. के एस एच यस येत आहे का? डबल दुसरी विलांटी आहे क्षत्रियला. काय वापरता दुसऱ्या विलांटीचं सांगा त्या गुंजन दीदीला. डबल ई, हा व्हेरी गुड. हे बघा माझी पूजाचं बरोबर आहे, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. कांचनचं आर्यनने केलं, वा व्हेरी गुड. उज्ज्वलाचं पण बरोबर आहे, मयुरीचं पण बरोबर आहे, दीपालीचं पण बरोबर, ईश्वरचं पण ई ईश्वर हे गलत आहे ना, फक्त एकच ई पाहिजे होता.
मग तो येऊ खोला.
ईश्वर, हा जोशना, गायत्री, हा अनुष्का, मीनाक्षी, व्हेरी गुड, बरोबर आहे.
मॅम तिकडे मोठी.
प्लीज लाईक करा आणि पहिल्यांदा जर आले असाल तर सबस्क्राईब करा. जा.
झाले पाच स्पेलिंग सर्वांनी लिहिले काय?
हो.
कालचे पाच स्पेलिंग कोणी कोणी पाठांतर दिले? दिले नाही कोणी? एकमेकांजवळ द्यायला सांगितले आहे ना?
मॅडम, मला नाव आहे ना आणि आता तुझ्या नाव सांगायला पाहिजे बरोबर.
हा मग येईल ना.
मॅडम, मी उद्या आलता.
हा जयेश आला ना आता.
मॅडम,
व्हेरी गुड. किती पडले दहा मधून?
आठ पडले. दहा मधून आठ पडले तिला आणि मला दहा पैकी दहा
चांगले चांगले पडले मग आज तर.
दहा मधून आठ पडले मॅडम.
पडले.
प्लीज चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करा.
दहा मधून आठ.
ओके, दहा मधून दहा ना?
दहा मधून आठ.
आठ का? हा चांगले पडले तरी पण चांग.
दहा मधून दहा.
आणि मेसेज करत चला, म्हणजे मग मला समजेल की तुम्ही कोण जॉईन झालेले आहात. तुम्ही ज्या देवाला भजत असाल त्याच देवाचं नाव टाईप करायचं आधी, माझ्याशी बोलायच्या आधी, म्हणजे मग मला सुरुवात पण चांगली होते बोलताना.
कोणाचा जास्त सामान आहे?
प्लीज मेसेज करा, म्हणजे मला समजेल की तुम्ही कोण जॉईन झालेले आहात. तर
अरे
खुशी काय अभ्यास करते की कंपास बघते आज?
अरे नाही, माझं घे बरं.
होय
अरे
नाही शिकायला नाही
हो शिकवते ना. याची वही राहिली आहे जयेशची, त्याची वही तपासून घे.
T O R U N to run to run.
हे बा मी आता वही तपासेल तोपर्यंत या सर्वांनी व्यवस्थित ना.
या कुंदे तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरमंडितकरा, या शेषपद्मासना,
ब्रह्मा शंकर सदा सरस्वती भगवती विघ्नेश्वराय देवी शारदा तुझे गोड नाम तुझला मी करतो प्रणाम. जगाला दिसणार नाही शारदे राम. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा.
गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.
हर हर महादेव. एक बंका नारा एक बाबा एक सारा एक लोटा जल सारी समस्या हल.
आता काय म्हणताय?
A
A B C D.
करा सुरुवात चांगली.
A B C D E F T U V G for girl, H for horse, I for dog, K for kite, L for lion, M for monkey, N for nest, O for
बोलायचं काम कर.
Orange, P for rat, Q for
please एक जण जोड जोडलं गेलेला आहे. आतापर्यंत खूपच जण होते, पण प्लीज लाईक करा आणि माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर व्हिजिट करा. तुम्हाला जर आवडलं तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
X, Y for rat,
Z for zebra. O N E one.
सर्वांनी म्हणायचं आहे.
Two, T H R W E.
ते दहा.
T H I R T Y. F O U R T W E N fourteen. F I T W E N fifteen. S I T W E N sixteen. S E V E N T W E N seventeen. E I G H T W E N eighteen. N I N E T W E N nineteen.
T W E N T Y twenty. Twenty म्हणजे वीस. T H I R T Y thirty. Thirty म्हणजे तीस. F O R T Y forty.
Forty म्हणजे चाळीस.
F I F T Y fifty. Fifty म्हणजे पन्नास. S I X T Y sixty. Sixty म्हणजे साठ. S E V N T Y Seventy म्हणजे सत्तर.
seventy.
E I G H T Y eighty. Eighty म्हणजे ऐंशी. N I N E T Y Ninety म्हणजे नव्वद.
ninety.
S U N D R E D hundred. Hundred म्हणजे शंभर. पहिला माझा नंबर.
व्हेरी गुड, मस्त म्हटलं. आता अं, काल अं, बे ते दहा म्हटले होते की अकरा ते वीस म्हटले होते पाडे? मग आज बे ते दहा पाडे म्हणायचे आहे सर्वांनी.
बे बे तीस, बे चौक, बे पंचे दहा, बे सक बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नऊ अठरा, बे अठरा, तीन साते एकवीस, तीन आठ वीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस, चार एक चार, तीन बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सात चोवीस, चार सात अठ्ठावीस, चार आठ
लिहू नका.
चार पाच एक पाच, पाच दोन पंधरा, पाच चौक.
प्लीज लाईक करा.